मालवण नांदोस इथं राज्याचे मंत्री आशिष शेलार यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी त्यांचा हा सन्मान केला.
कालपासून सन्मान्य आशिष शेलार साहेब आपल्या जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते आणि कालच्या कुठल्या तरी नियोजित कार्यक्रमामुळे मी उपस्थित राहू शकलो नाही, म्हणून आज पळत पळत आपल्या आशिषजींना भेटण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी मी आवर्जून इथे उपस्थित झालेलो आहे. आशिष शेलार साहेब हे आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते असले तरी आमचे विधिमंडळातले आणि पक्षातले मार्गदर्शक आहेत. आपल्या जिल्ह्याचे जे भूमिपुत्र आहेत आणि मुंबई भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष असले तरी आणि मुंबईच्या प्रत्येक घटनेवर त्यांचं लक्ष असलं तरी कोकणावर तेवढंच बारकाईने त्यांचं लक्ष असतं, हे मी तुम्हाला आवर्जून इथे मी उल्लेख करतो. जेव्हा जेव्हा त्यांची भेट होते किंवा जेव्हा जेव्हा संवाद होतो, आवर्जून कोकणामध्ये सिंधुदुर्गामध्ये काय चाललं आहे आणि काय काय करायला हवं त्या संदर्भात सातत्याने शेलार साहेब आम्हाला मार्गदर्शन करत असतात. म्हणजे एकंदरीत या जिल्ह्याच्या विकासासंदर्भात जे महत्त्वाच्या ज्या संकल्पना त्यांच्याही आहेत ते आमच्यासमोर सांगत असतात आणि मार्गदर्शन त्या संदर्भात करत असतात. आणि आता तर खऱ्या अर्थाने आपल्या सिंधुदुर्गासाठी कोकणासाठी सुवर्ण काळ आहे, कारण त्यांच्याकडे असलेले जे खातं आहे ते आपल्या जिल्ह्याच्या विकासानिमित्त तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण का जे सांस्कृतिक खातं आहे त्याच्या अंतर्गत येणारे आपले भजनी मंडळ आहे. मी जेव्हा त्यांना पहिल्यांदा कॅबिनेटमध्ये मंत्रिपदाच्या नंतर भेटलो तेव्हा आमची त्याच्यामध्ये चर्चा झाली की आता ह्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये भजनी क्षेत्राला जे राज्यश्रेय मिळवून द्यायचं आहे ते काम आमच्या आशिष शेलार साहेबांच्याच नेतृत्वात झालं पाहिजे, हे त्यांनी आवर्जून त्याच्यामध्ये लक्ष घालायला सुरुवात केलेली आहे. खरं म्हटलं तर भजनी मंडळाच्या शिष्टमंडळी आम्ही त्यांच्याकडे घेऊन जाणार आहोत, पण एकंदरीत कोकणाच्या मातीला ओळखणारा नेता, कोकणाच्या मातीच्या जाण असलेला मंत्री म्हणून आपल्याला जे हक्काचे शेलार साहेब आम्हाला इथे भेटलेले आहे त्याचा पुरेपूर फायदा आम्ही त्यांच्या मागे लागून करून घेणार आहोत. मला विश्वास आहे की त्यांच्या ह्या कारकिर्दीमध्ये जसं मुंबईचा आणि महाराष्ट्राचा विकास ते नक्की करणार आहे, पण त्यापेक्षाही जास्त विकास आमच्या कोकणाच्या ह्या एकंदरीत या सगळ्यामध्ये त्यांचं मोठा योगदान असेल, हे मी आवर्जून इथे उल्लेख करेन.
ठीक आहे की पुन्हा एकदा एक जबाबदारी पक्षाने दिली, माननीय देवेंद्रजींनी माझ्यावर, नितेशजींवर टाकली आहे. मी देवेंद्रजींचं मनापासून धन्यवाद देईन की खऱ्या अर्थाने सिंधुदुर्गाला योग्य त्या ठिकाणी स्थान या मंत्रिमंडळामध्ये अन्य कुठल्याही पक्षाने दिलं नाही. उबाठा सेनेचा तर सवालच नाही, काँग्रेस राष्ट्रवादीचं लेनदेनच नाही, पण ते काम भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने आणि देवेंद्रजींनी दिलं. आपण सगळ्यांच्या वतीने मी देवेंद्र फडणवीसांचं सुद्धा मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. हा सगळा भाग आपल्या अतिशय कष्टाने सामान्य माणसाला सातत्याने मदत केली पाहिजे. कोणी आजारी असेल तर मदत कर, कोणाला औषधाला लागेल तर मदत कर, कोणाची शस्त्रक्रिया असेल तर मदत कर, कोणाच्या मुलाला शिक्षणाची मदत हवी असेल तर मदत कर, कोणाला त्या ठिकाणी नोकरी हवी असेल तर मदत कर. अशी सहाय्यभूत भूमिका ज्यांनी कायमस्वरूपी घेतली त्या जिल्ह्याचं खरं नेतृत्व येथील खासदार नारायणराव राणे साहेबांनी केलं. त्यांनाही मी मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.